दुःखाला नाही पारावार,
त्याच्या दुःखाला नाही पारावार.
झेलुनी वार झाला गपगार.
झेलुनी वार झाला गपगार.
ऐका हो ऐका व्यथा त्याची हाजी जी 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 जी.
ऐका हो ऐका व्यथा त्याची हाजी जी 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 जी.
ऐका हो ऐका व्यथा त्याची हाजी जी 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 जी.
एक अडचण आली का तिकडे दुसरी अडचण, ती आली का इकडे एक अडचण येते. काय ना काय राहतच खड्डा. खड्डा भरून निघत नाही, शेतकऱ्याचा खड्डा नाही भरून निघत.
आज माझी स्वतःची परिस्थिती सर, किराणावाला उधार आहे, खतावाला उधार आहे, बी भरणावाला उधार आहे.
दुःख काय सांगावं याचा परिणाम सुद्धा सांगावं वाटत नाही. इतकं इतकं भयानक दुःख आहे शेतकऱ्याचं. पण त्याला नाही विलाज आहे. चार माणसं बसल्यानंतर मी विचारलं दुःख वाटीत कोणाला, कोणाला वाटीत दुःख? तुम्ही दुःख वा- बरं दुःख वाटलं बी तर कोण त्याचा मोबदला देणार आहे?
म्हणजे लोक जरी म्हणतो ना शेतकरी बळी राजा आहे, अन्नदाता आहे, हे फक्त हे फक्त पुस्तकातलं किंवा हे फक्त म्हणण्यापुरतं राहत आहे. हे वास्तविक तसं काहीच नाही. शेतकरी म्हणजे बळी दे- दे- देणारा राजा आहे तो. ज्याला बळी द्यायचं राहतो तो तो बळी राजा.
नैना बघून त्याचे डोळे भरून येती, नैना बघून त्याचे डोळे भरून येती. ज्या हाताने अन्न दिले
राहिला तोच उपाशी, जगण्याची झाली या माती र त्याच्या जगण्याची झाली या माती. उरलं ना काही बिहाती र देवा, उरलं ना काही बिहाती. जिरहाजी जिरहाजी जिरहाजी. शेतकरी पडला एकटा, पडला एकटा, नाही उरला कुणी बी त्राता, कुणी बी त्राता. अन लढाई त्याची कोणाशी, त्याची कोणाशी, रावणाच्या दहा तोंडांशी, दहा तोंडांशी.
रावणाच्या दहा तोंडाची दहा तोंडाची.
कोणती आहेत ही दहा तोंड, कोणती आहेत ही दहा तोंड?
कर्जाचं संकट, पावसाचं संकट, बियाण्याचं संकट, खताचं संकट, किडीचं संकट, रोगाचं संकट, धनाचं संकट, मालाचं संकट, भावाचं संकट.
अन बाजाराचं संकट, संकट संकट अन फक्त संकट. तर मंडळी, या संकटांशी एकट्या दुकट्यानं लढता येईल का? मग काय करावं? हातपाय गाळून बसावं का?
नाही.
हातपाय गाळून अजिबात बसू नये, तर डोक्यावर हात ठेवून जरा विचार करावा. अशी कुठली गोष्ट आहे जी सगळ्या संकटांना पुरून उरते? अशी कुठली जादू आहे जी लहान मोठ्या समद्यांना तारते? अहो, अशी कुठली ताकद आहे जी अख्ख्या जगात उजवी ठरते?
एकतेची ताकद मोठी, बांधून बोटांची मुठ्ठी, हरवू हिमालयाला धरती, हरवू हिमालयाला धरती, मिळून हात हातात मारू आकाशाला मिठी.
आणि ह्यासाठी काय करावे? एक व्हावे, एक व्हावे, शेतकऱ्यांनी एकत्र यावे.
महिला पुरुष एक व्हावे, लहान मोठे एक व्हावे,
आजी माजी एक व्हावे, आपा नाना एक व्हावे,
झाले वेगळे ते विसरून जावे. एक व्हावे, एक व्हावे, शेतकऱ्यांनी एकत्र यावे.
शेतकऱ्यांनी एकत्र यावे. आणि यासाठीच तर आला आला हो फार्मर कप, आला आला हो फार्मर कप, आता बदलू शेतीचे रूप,
आला आला हो फार्मर कप, आता बदलू शेतीचे रूप.
एकतेची डाकून तोफ,
एकतेची डाकून तोफ,
आता उडवू समद्यांची झोप,
आता उडवू समद्यांची झोप,
आता उडवू समद्यांची झोप. जी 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 जी.
आता उडवू समद्यांची झोप. जी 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 जी. आता उडवू समद्यांची झोप. जी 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 जी.
फार्मर कप आला आणि शेतकरी जागा झाला. शेकडो शेतकऱ्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि सुसज्ज होऊन ते आपापल्या गावी परतले. महाराष्ट्रभर शेतकरी गटांची बांधणी सुरू झाली. गावागावात एक लहर उठली आणि गट तयार होऊ लागले.
ट्रेनिंगहून आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतं की गट तयार करायचा कसा.
मंदिरच्या लाऊडस्पीकरमधून सुद्धा सांगितलं लोकांना की जास्तीत जास्त लोकांना समजलं पाहिजे की आपल्याला शेतकरी गट स्थापन करायचा आहे.
फुल चार्जिंग झालं होतं. म्हणजे असं कुठलं आम्हाला डाऊट नव्हता.